नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष बागेमध्ये गोडीबार छाटणीनंतर जसंही फ्लॉवरिंग सुरू होतं, व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. गोडीबार छाटणीनंतर अडोतीस ते पन्नास दिवसातील कामकाज आपण कसं केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी साधारणतः सदोतीस अडोतीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आहोत. एक पंधरा ते वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था आपल्याला या ठिकाणी दिसते. याच दरम्यान शेतकऱ्यांना अडचणी येतात, गळ होते, गळीपेक्षा कूज जास्त त्या ठिकाणी होते. मग ती कूज का होते, कॅनोपी मॅनेजमेंट आपल्याकडून कुठं चुकतं, पाणी नियोजन कुठं चुकतं, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या बागेमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. आपलं नाव सांगा.
सागर विवेक उगले, राहणार उंबरखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
राहणार, तालुका, आपला मोबाईल नंबर,
माझा मोबाईल नंबर आहे eight two seven five one nine seven four six two.
आपला डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
माझ्या सासऱ्यांनी मागच्या वर्षी आपलं नियोजन घेतलेलं होतं, त्याप्रमाणे त्यांचा बाग एक्सपोर्टला चांगल्या प्रमाणे गेला, त्यामुळे आम्ही यावर्षी तुमचं नियोजन घेतलेलं आहे.
चौथं वर्ष आहे त्यांचं.
हां, त्यांचं चौथं वर्ष आहे.
हो हो, रघुनाथ ढमे.
हां, रघुनाथ डमे.
आताही काय प्रतिक्रिया द्याल? म्हणजे तुम्ही स्वतः मला तिथं भेटल्या होत्या, मला आठवतं त्यांच्या प्लॉटमध्ये गेल्या वर्षी. त्यांचा जवळजवळ हे चौथं वर्ष आहे डॉक्टर किसानच्या माध्यमातून ते वेळापत्रक घेत आहे. ते एकंदरीत ते तुम्ही त्यांचा बाग बघितल्यानंतर तुमच्या बागेत जे नियोजन केलं त्याचा काय फायदा जाणवला? यावर्षी वातावरण तर खूप खराब होतं, बारा ऑक्टोबरची छाटणी आहे आणि साधारणतः पंधरा सोळा ऑक्टोबर पासून बावीस ऑक्टोबर पर्यंत सातत्याने मोठा पाऊस होता. मग एकंदरीत काय जाणवलं तुम्हाला?
आम्हाला असं वाटलं तर का आता पोंग्यामध्ये पाऊस येईल तर डावणी भरपूर येईल, त्यामुळे आम्ही घड पण भरपूर ठेवले ते, त्या कारणाने आता आहे माल तो कमी करू, पण अं, डावणी काही दिसला नाही, पानं नाही डावणीचे आणि घड पण जास्त काही निघालीच नाही. दोन तीन असे तर निघतात तेवढेच, बाकी काही निघाले नाही. आणि ह्या वर्षी आमचे कॅनोपी चांगली झाली, पानं पण व्यवस्थित मोठे, नाही तर आमच्या पानांचा आकार एक तर वाट्या होईल राहत्या, नाही तर मोठे बिलकुल होत नाही. पण या वर्षी पानांचा आकारही चांगला आहे, सगळं व्यवस्थित आहे यावेळेस.
शेंडाही चांगला आहे, घडाचं पोत वगैरे सगळी चांगली.
शेंडाही चांगला आहे. हो.
फक्त माझं वैयक्तिक एकच मत आहे की हा जो आतमध्ये माल जास्त ठेवलाय हे मग माल आता ठीक आहे, तुम्ही फ्लॉवरिंग नंतर तुमच्या मनामध्ये संभ्रम होता की आपण छाटणी केली आणि सातत्याने अवकाळी पाऊस आहे, पोंग्यामध्ये डावणी येईल, मग तो डावणीचे घड आपण काढून टाकू.
हं.
शेंडा चांगला मिळालेला आहे, डावणी कुठेही दिसत नाहीये आणि आता इथून पुढे आपल्याला भुरी रोगाचाच प्रादुर्भाव होऊ शकतो. परंतु आपल्याला जी कूज आहे ती कूज होऊ द्यायची नसेल तर आपल्याला सुटसुटीतपणा बऱ्यापैकी तुमच्याकडे सुटसुटीतपणा तुम्ही ठेवलेला आहे. साधारणतः अजून पुढच्या पाच सहा दिवसामध्ये सेटिंगला हा बाग येईल. मग याच दरम्यान ज्या वेळेस फ्लॉवरिंग अवस्था सुरू होते त्या दरम्यान आपल्याला कूज होऊ नये म्हणून कुठल्या बुरशीनाशकांचा वापर केला पाहिजे. साधारणतः पंधरा वीस टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये आपल्याला एक चांगली फवारणी मी त्या ठिकाणी सांगतो.
ही फवारणी करत असताना सकाळच्या वेळेत थोडंसं पानं ओले नसताना सकाळी अर्ली मॉर्निंग साडेआठ नऊ वाजता त्या ठिकाणी एकरी चारशे ते पाचशे लिटर पाणी कव्हरेज चांगलं मिळेल अशी फवारणी गेली पाहिजे. तिथं फवारणी करायची तुम्हाला दोनशे लिटर पाण्याला ॲमिस्टार दोनशे मिली, स्कोर शंभर मिली. सेकंड डेला तुम्हाला फवारणी करायची संध्याकाळच्या वेळेस तीस पस्तीस टक्के चाळीस टक्के फ्लॉवरिंग अवस्था असेल, डेलिकेट हे कीटकनाशक एकरी एकशे ऐंशी मिली. त्याच दिवशी आपल्याला पाणी, हा जो दहा दिवसाचा पिरियड आहे छत्तीस सदोतीस दिवसापासून अठ्ठेचाळीस पन्नास दिवसापर्यंतचा फ्लॉवरिंग अवस्थेतील, कारण थंडीमध्ये आपल्याला सेटिंग ही अठ्ठेचाळीस पन्नास दिवसाला मिळणार आहे. याच्या अगोदरच्या ज्या बागा होतात त्या ठिकाणी चाळीस बेचाळीस दिवस, काही ठिकाणी अडतीस चाळीस दिवसाला सेटिंग झालं, कारण त्या ठिकाणी सुरुवातीला आपलं फेल लवकर निघतं, पोंगा स्टेज लवकर येते, त्या सगळ्या गोष्टी अर्ली बागांमध्ये असतात. पण ज्या बागा आता इथून पुढे फ्लॉवरिंगमध्ये येतील त्या अठ्ठेचाळीस पन्नास दिवसाच्या आसपास सेटिंग स्प्रे त्या ठिकाणी येतील. इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये वेगळा विषय आहे, गोल व्हरायट्यांचा विषय आपला चालू आहे. परंतु दोन्ही ठिकाणी जर गळकूज होत असेल तर या फवारण्या करणं गरजेचं आहे. ॲमिस्टार स्कोअर दुसऱ्या दिवशी डेलिकेट संध्याकाळी घेतलं, पाणी दिलं पाहिजे आणि त्या पाण्यासोबत एकरी पाच ते आठ किलोपर्यंत झिरो साठ वीस परत चौथ्या दिवशी पाणी द्या. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी समज गैरसमज असतात की फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये पाण्याचा ताण दिला पाहिजे. अजिबात पाण्याचा ताण द्यायचा नाही. जरी दव बादड असेल तरी चौथ्या दिवशी आपल्या जमिनीच्या पोतानुसार वापसा कंडिशनला पाणी हे दिलं गेलं पाहिजे. डेलिकेट नंतर पुढच्या दिवशी दोन दिवस सलग तुम्हाला साध्या फवारण्या करायच्या, त्याच्यामध्ये प्रोटेगो बॅसिलस, त्यानंतर प्रोटेगो आणि बॅसिलस पाचशे ग्रॅम, प्रोटेगो बॅसिलस पाचशे मिली सेकंड डेला, Sanchar forty, salt of phosphonic acid चारशे ते पाचशे मिली, त्याच्याबरोबर टच ऑफ ए बायोलॉजिकल बुरशीनाशक पाचशे ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी तुम्ही फवारणी करू शकता साठ सत्तर टक्के फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये रिव्हर्स एकशे साठ मिली, स्कोर शंभर मिली. पहिला एक स्प्रे गेलेला पाहिजे, दुसरा स्प्रे आपल्याला द्यायचा आहे. डिटेक्शनचा कुठल्याही अडचणी त्या ठिकाणी येणार नाही. रिव्हर्स स्कोर नंतर सेकंड डेला तुम्ही झिरो साठ वीस आणि अँट्राकॉलचा स्प्रे द्या. त्याच्या पुढच्या दिवशी नव्वद टक्क्यापर्यंत फ्लॉवरिंग अवस्था तुमचं फॉलकॅप व्हायला सुरुवात होईल. घाई करू नका सेटिंग स्प्रेला. त्या ठिकाणी झिरो साठ वीस अँट्राकॉल दिल्यानंतर लुनाचा स्प्रे दोनशे लिटरला शंभर मिली करून घ्या. परत एक सुडो आणि बॅसिलसचा स्प्रे करा. पूर्ण बाजरी अवस्थेत मणी येऊ द्या, त्यावेळेस सेटिंग स्प्रे घ्यायचा आहे. त्यावेळेस जर सेटिंग स्प्रे घेतला तर मण्याचं लस्टर, एकसारखी मणी संख्या, त्याचप्रमाणे एकसारखं त्या ठिकाणी आपल्याला बेरी साईज मिळवण्यासाठी जे सेकंड आणि थर्ड डीपला सहा एम एम पासून सोळा एम एम मणी होईपर्यंत आपल्याला एकसारखा मणी कसा मिळेल त्याच्यासाठी हे वेळापत्रक खूप महत्वाचं आहे. परत एकदा ताई तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. तुमच्या वडिलांची बाग चार वर्षापासून डॉक्टर किसानच्या माध्यमातून ते योग्य नियोजन घेत आहे, चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहे आणि ते बघून तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये पहिलंच वर्ष आहे, आतापर्यंत केलेल्या कामकाजाबाबत तुमचं इतर शेतकऱ्यांना काय सल्ला असेल?
माझं असं मत आहे का तुमचं शेड्यूल जे वापरलं तर म्हणजे त्यांचं रेसुडे त्यांचं रेसुडे बिलकुल निघत नाही, काहीच नाही. पूर्ण अं, म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटी ही चांगली होती आणि काहीच प्रॉब्लेम येत नाही त्यांना. जरी लोड जरी असला तरी असे घड जरी असं फेकला तरी तो कधी गळत मनी गळ होत नाही, काही नाही. आणि यांचं शेड्यूल खूप छान आहे. ते पूर्ण दिवसाप्रमाणे पूर्ण शेड्यूल जे जसं आहे तसं पूर्ण वापरतात.
तुम्ही वापरला का? हो.
आम्ही पण वापरले, <laughs> त्यांनी केले म्हणून आम्ही पण तसंच केले.
एकंदरीत तुम्ही ते जे डोळ्यांनी पाहिलं, जो विश्वास तिथं पाहून ठेवला आणि तुम्ही प्रत्यक्ष काम करत असताना आतापर्यंत तर ठीक आहे, मला पण दिसतं एक दोन पाच टक्के चूक फक्त एवढीच आहे की तुमचा दरवर्षाचा अनुभवामुळे तुम्ही माल जास्त ठेवला. आणि नक्कीच ज्या वेळेस मी साधारणतः थर्ड डीप असेल किंवा पाणी टचला परत एकदा या बागेत व्हिजिट करेल त्यावेळेस माझी फक्त विनंती असेल की मी जे आता सांगितलं की जे व्हेरिएशनचे घड असतील सेटिंग नंतर ते एकदा काढून घ्या. सुटसुटीतपणा आपल्याला पस्तीस ते चाळीसच बंच ठेवायचे आहे आणि चांगल्या दर्जाचा चांगल्या क्वालिटीचा माल बनवण्यासाठी हे छत्तीस सदोतीस दिवसापासून पन्नास दिवसाचं वेळापत्रक खूप महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये बुरशीनाशकांचा वापर, कीटकनाशकांचा वापर, पाणी नियोजन आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन याला महत्त्व देणं गरजेचं आहे. याच बागेत या दोन्ही म्हणजे ताई आणि आमचे बंधू यांच्यासोबत ज्यावेळेस हार्वेस्टिंग असेल की कशा पद्धतीने चांगल्या शुगरचा चांगला गोड आणि क्रंची माल आणि चांगल्या क्वालिटीचा माल आपण बनवला आणि डिटेक्शन कमी येऊन चांगलं त्या ठिकाणी हार्वेस्टिंग कसं होतं तो व्हिडिओ देखील मी देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. प्रामुख्याने ज्या ज्या बागांमध्ये शेतकऱ्यांना अडचण येते, थंडीमध्ये व्हेरिएशन आहे, फ्लावरिंग एकसारखं पास होत नाहीये, त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं फॉस्फरस लेवल देत असताना झिरो साठ वीस, तुमच्या मुळांच्या कक्षेमध्ये जर पांढरी मुळी बंद असेल तर तिथे तुम्ही चाळीस बेचाळीस दिवसाला ज्यावेळेस पंचवीस तीस टक्के फ्लावरिंग अवस्था असेल, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच ते आठ किलोपर्यंत झिरो साठ वीस तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून दिलं गेलं पाहिजे. रिव्हर्स स्कोर असेल, ॲमिस्टार स्कोर असेल, लुना असेल, संचार टचअप असेल, प्रोटेगो बॅसिलस असेल, याचा योग्य वापर करून आपलं चांगलं फ्लावरिंग पास करून घेणं आणि त्यानंतर सेटिंगला घाई करू नका. गळकूज होते म्हणून काही शेतकरी सेटिंग स्प्रे लवकर टाकतात आणि नुकसानीला सामोरं जातात. बाजरी अवस्था येईपर्यंत त्या ठिकाणी सेटिंग स्प्रे टाकायचा नाही. योग्य सेटिंगची वेळ, योग्य सेटिंगची वेळ काय राहील, कशी राहील, परत एकदा एक व्हिडिओ थंडीतील प्लॉटांसाठी मी पुढच्या तीन चार दिवसात देणारच आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.